नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पेरू या प्लॉटवरती आलेलो आहे आणि या शेतकरी दादांनी काय केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या पिकामध्ये काय बदल झाला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं पूर्ण नाव सांगा.
मी रायकर महेश दत्तात्रय.
हो.
तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
ओके, तर ही पेरूची बाग आहे, ही किती क्षेत्र आहे?
हे आपले क्षेत्र 1.5 एकरवरती आहे.
आणि ही व्हरायटी कोणती आहे?
हे तैवान पिंक, तैवान पिंक आहे.
तैवान पिंक. हे किती वर्षाची बाग झालेली आहे आता?
हे 5 वर्षाचे प्लॉट आहे आता.
हो, तर आपण केरन मार्गदर्शन किती दिवसापासून घेता तुम्ही?
केरन मार्गदर्शन साधारण आम्ही या पेरू बागेसाठी एक 5 वर्षापासून वापरतोय.
5 वर्षापासून. त्याच्यापासून तुम्हाला काय काय फायदा झाला?
फायदा तुम्ही तसं पाहू शकता.
झाडांची म्हणजे ग्रोथ, म्हणजे बुंदा वगैरे कसं वाटतं तुम्हाला?
बुंदा पण व्यवस्थित आहे.
हो.
आणि कॅनॉपी वगैरे बी म्हणजे कुठं पिवळसरपणा वगैरे काय दिसत नाही.
आणि आज तारीख किती आहे?
आज तारीख
17 मे.
17, 17, हा.
17 मे 2024.
17 मे 2024.
म्हणजे एवढं उन्हाचं टेम्परेचर आहे आज.
हां हां
तरी पण बाग कशी वाटते तुम्हाला एकदम?
नाही, बाग एकदम फ्रेश हेल्दी आहे बाग.
हो.
बागाला काय प्रॉब्लेम कसल्याही प्रकारचा ट्रेस जाणवत नाही.
आपण ही कळींची संख्या बघतोय आता, किती कळींची संख्या आहे पहा.
साधारण एक 150-200 सेट पर्यंत कळी आहे.
एका झाडाला?
हो, एका झाडाला.
हो हो काय सर्व झाडं पहा तुम्ही एकदम नाही का, त्यांनी छाटणी पण एकदम व्यवस्थित केलेली आहे. सगळी कळींची संख्या पाहता एकदम पानाची कॅनॉपी. ही 1.5 एकराची बाग आहे. गेली 5 वर्ष झालं आपले केरनचं मार्गदर्शन घेतात. गेल्या वेळेस किती टन माल निघाला होता आपला?
गेल्या वर्षी 48 टनापर्यंत ॲव्हरेज आपल्याला पडलो, सरासरी 48 टन.
48 टन.
हो.
त्यातला किती टक्के माल तुम्ही एक्सपोर्ट केला होता?
माल आम्ही एक 48 टनामधला एक 25 टन माल एक्सपोर्ट केला.
25 टन माल एक्सपोर्ट. त्याला रेट काय तुम्हाला मिळाला होता?
हायस्ट 75 रुपयापर्यंत रेट भेटला.
75 रुपयापर्यंत रेट मिळाला होता.
75 रुपयापर्यंत.
ओके, मग हे केरन टेक्नॉलॉजी घेऊन तुम्हाला फायदा होतोय असं?
केरन टेक्नॉलॉजीमुळे झाड फळांची क्वालिटी आणि टिकवण क्षमता ही जास्त प्रमाणात राहिली, त्याच्यामुळे ते पुढे एक्सपोर्टला जास्त चालला.
एक्सपोर्टला जास्त चालला.
हो. म्हणजे 8 दिवसापर्यंत किपिंग क्वालिटी त्याची आपल्याला भेटलेली.
भेटलेली.
हो, 8 दिवसापर्यंत.
ओके, मग हे केरन मार्गदर्शन घेऊन तुम्ही समाधानी आहेत का?
हो, भरपूर समाधानी आहोत.
समाधानी आहेत ना?
हो.
ओके, तुम्ही जी काही केरनला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.